खिंडवाडीत पोहोचलोय.
नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या विक्रांत निकम ब्लॉग्स या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज कंपनीतून आलो मगाशी आठ वाजता आणि आता उद्याच्याला बेंदूर आहे, त्यामुळे मी सुट्टी टाकली आहे उद्याची आणि मी चाललोय गावाकडे, आपल्या मिलिटरी Apshinge गावाला चाललोय, कारण आपला बेंदूर चांगला असतोय. आणि तुम्ही पण काही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, यूट्यूबवरती टाकले होते मी, बघितलं असेल तर ठीक आहे. पण उद्याच्याला आपण ब्लॉग बनवणार आहे, पण आत्ता मी ब्लॉग बनवतोय कारण की आज चाललोय मी रिटर्न गावाकडे आणि थोडंसं बॅग वगैरे भरा भरायची राहिली. कंपनीतून आलो त्यामुळे उशीर झाला होता, अजून काय उरकलं नव्हतं, जरा थोडा वेळ झोपलो आणि आता आवरणार आहे, बॅग भरायची आणि निघणार आहे. तर मला मी हा ब्लॉग कंटिन्यू करणार आहे, घरी जाईपर्यंत कंटिन्यू करेन. आणि जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते हे पण सांगत जावा. आणि मित्रांनो, आता बघू शकताय तुम्ही बाहेर वातावरण कसं झालंय. तर आता कॉल झाला हितेश सोबत, तर तो बोलला की येतोय जातोय पाऊस, पण मगाशी इथं पडत होतं जास्त. मला ठीक आहे, थोडा वेळ थांबा बघून थोडा वेळ झोप काढली. आता परत मी निघायचा प्रयत्न करतोय. फक्त एवढंच की आता पाऊस यायला नको. तर बॅग वगैरे भरून घेतो मी तोपर्यंत. तर कंटिन्यू राहा शेवटपर्यंत ब्लॉगमध्ये. तर पसारा बघू शकताय, पसारा खूप केला मी आणि आता जेवढ्या गोष्टी लागणार तेवढंच घेणार आहे. संपूर्ण आवरून झालंय, काय थोडंसं घेतलंय, एक बॅग घेतले, हेल्मेट, शूज. काय एक दिवस तर राहायचे, त्यामुळं काही विषय नाही. थोडंसं साहित्य घेतले, परत ना रिटर्न येणार उद्या संध्याकाळी येणार. बेंदूर झालं की मग परवा दिवशी पश्चिम आहे, त्यामुळं उद्या काही करून यायला लागणार. उद्याच बेंदूर आहे, पण आज पैसे होते, त्यामुळे पैसे करून आता निघतोय मी. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. तर चला आपल्या प्रवासाला चालू करा. तर पार्किंगमध्ये आलो आणि बघू शकताय आपला जॅक. पाऊस पडत असतोय त्यामुळे वॉश काय केलं नाही त्याला. फायनली आपल्या राईडला सुरुवात झाली. मस्त असा व्ह्यू आणि मस्त अशी राईड. तर मित्रांनो, मी पोहोचलोय सालपेच्या घाटामध्ये. तर हा व्ह्यू बघू शकताय किती सुंदर असा व्ह्यू आहे. वीस किलोमीटरचं अंतर मी पुढे आलेलो आहे, तरी पण काय अजून पाऊस काय लागलेला नाही. जर चुकून लागला तर बेकार होणार आहे, कारण की रेनकोट नाही माझ्याजवळ आत्ता. खूप मस्त वाटतंय माहिती आहे का मित्रांनो राईड करायला.
तर मित्रांनो, आता खिंडवाडीत पोहोचलोय आणि बघू शकता पावसाचं वातावरण खूप अं, पाऊस पडतोय लोकांना. तर अं, अजून थोडंसं एक अं, पंधरा किलोमीटर अंतर राहिलं गावात. तर अं, चला पुढचा प्रवास चालू करूया आता.
च्या घरी जाऊन चहा वगैरे प्यायला आणि म्हणलं चला आता गावातल्या घरी जाऊयात.
हेल्मेट टाकलं.
आता अजून एक नको, आत्ता मारा सकाळी मारा.
सकाळी नसते आत्ता
नाही, सकाळी मारायचा, पिवळं करायचं आधी.
कलर नाही ना घालावला.
इतकं काय लागलं रे तोंडाला याच्या?
अरे वासराने फोडला सायल्यानं लगेच आणि इकडून सायल्याचं वासरून इकडून नका.
अरे मी म्हणलं रंगावलंच आहे काय?
आकडून बांधायची नव्हती.
ही काय लावलंय असं?
ए काय ते सायल्यानं.
होय अयो वेडूक,
हा.
भरून घेऊन आहे म्हणून.
मी म्हणलं काय आलंय.
आता टाकलंय काय सिमेंट ते?
अरे ते मिस्त्रीने टाकले, आम्हाला माहित पण नाही.
कुठल्या मिस्त्री?
हे आहे.
अरे कसलं क्लिअर दिसतोय.
गार लागते.
तर किट्टू आली म्हणून पिस्तुल्या लपून बसला होता, कारण की तिला भीती दाखवायची होती.
रुको जरा, सबर करो.
खतम, बाय बाय, टाटा.
आत्ता चहा बी प्याला. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये किंवा उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चला, बाय बाय.